आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेथीच्या भाजीपासून एक रेसिपी बनवणार आहोत जी एकदम झटपट तयार होणार. त्यासाठी इथे मी मीठ, हळदी पावडर, कोथिंबीर, जिरा, लसूण, मिरच्या व इथे मेथीची भाजी घेतली आहे. त्याबरोबरच इथं गव्हाचं पीठ घेतलेली आहे, तुम्ही तांदळाचं पण यूज करू शकता. आता आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये ही मेथीची भाजी टाकायची आहे आणि त्यानंतर येथे मिरच्या, लसूण आणि त्यानंतर इथं जिरं टाकायचं आहे. जिरं टाकल्यानंतर आता या सर्वांचा आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता पेस्ट हा तयार झालेला आहे. आता आपण हा जो गव्हाचं पीठ घेतलेला होता यामध्ये हा पेस्ट टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मीठ, हळदी पावडर टाकून घ्यायची आहे, कोथिंबीर टाकायचं आहे, मेथी आणि या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये बेटर करण्यासाठी त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून त्याचं छान असं बेटर तयार करायचं आहे. बघू शकता असं जाडसर बेटर तयार करा या प्रकारे. तावा गरम झालेला आहे, ताव्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावर हा बेटर टाकायचा आहे. ताव्यावर बेटर टाकून त्याला छान असं सेट करा. बघू शकता या प्रकारे गोलाकारामध्ये सेट करून घ्या आणि 10 ते 15 सेकंदासाठी झाकून ठेवा. काही वेळानंतर बघू शकता आता याला आपल्याला पलटून घ्यायचं आहे. एका बाजूने हे शिजलेलं आहे, दुसऱ्या बाजूने पण याला पलटून घ्या आणि दुसऱ्या बाजूने पण शिजू द्या. बघू शकता आता दोन्ही बाजूने छान असं शिजलेलं आहे. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया. हा झालेला आहे आपला झटपट नाश्ता तयार. हे आपले मेथीचे पराठे तुम्ही म्हणू शकता. एकदम इझी आहेत आणि सोपी रेसिपी आहे आणि 2 मिनिटात तयार होणार अशी रेसिपी आहे. खूप टेस्टी लागते, एकदा तरी नक्की ट्राय करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.